जय हिंद, जय महाराष्ट्र. Navgaon आयुर्वेदामध्ये आपलं स्वागत आहे. माझ्याकडे एक पेशंट आलेले आहे औरंगाबादवरून, छावणी. त्यांना किडनी स्टोन आहे दहा एम एमचं. सोनोग्राफी वगैरे केली त्यांनी, त्यामध्ये त्यांना दहा एम एम स्टोन दाखवून आलंय. तर ते हॉस्पिटल कोणतं म्हणलं तुम्ही?
मेडिकवर.
मेडिकवर औरंगाबादमध्ये कुठेतरी हॉस्पिटल आहे, त्यामध्ये त्यांनी ट्रीटमेंट घेतली दोन चार दिवस आणि दहा एम एमचा स्टोन आहे. तर डॉक्टरांचा काही सल्ला घेतला, त्या सल्ल्यानुसार त्यांनी जे आहे तर डॉक्टरने त्यांना स्टेन टाकली, म्हणजे एक लघवी पास होण्यासाठी किंवा त्यांनी डायग्राम बनवून दिलेला आहे हा. त्या डायग्राम मध्ये तुम्ही पाहू शकता हे किडनीपासून खडा जे आहे तर खाली आलेला सांगितलं त्यांनी आणि ते खडा निघण्यासाठी त्यांनी डायग्राम मध्ये दाखवलं की ह्या ठिकाणून किडनीच्या खालच्या बाजून नळी टाकली स्टेन, तर कुठपर्यंत टाकली, आपल्या लघवीच्या पिशवीपर्यंत. तर स्टेन टाकली तर बुवा तुमची जी लघवी आहे तर तुमच्या नली लघवीची जी पिशवी आहे आणि किडनीची जी नलिका आहे त्याच्यातून लघवी पास होत नाही, ह्या स्टेन मधून ती लघवी पास होईल आणि हा खडा जे आहे तर ते बी तुमच्या स्टेन मधून निघू शकतो असं वापस येऊन असं स्टेन मधून. तर हे असे जे ट्रीटमेंट आहे आणि काही ठिकाणी सल्ला देणारे डॉक्टर आहे, तर ह्यांना बळी न पडण्यासाठी हा मी तुम्हाला खुलासा तुमच्या समोर करीत आहे. अनेक रुग्ण जे आहेत किडनी स्टोनसाठी आपल्या महाराष्ट्रात आपल्या जिल्ह्यात परेशान झाले आहे. भरपूर ठिकाणी एक दवाखाना सोडला की दुसरीकडे, दुसरीकडून तिसरीकडे डॉक्टर त्यांना रिफेर करतात, कुणी ऑपरेशनसाठी पाठवतो, कुणी कायासाठी पाठवतो. तर हे यांचे आता आतून काय खेळ आहे ते तुम्ही स्वतः समजू शकता. मला म्हणण्याची तर मला वाटत नाही गरज आहे म्हणून. रिपेअर करण्यामागं, मेडिकल लिहून देण्यामागं किंवा तुम्हाला चार दिवस दोन दिवस ते ऍडमिट करून बी ठेवतात बाबा तुमचा जे खडा आहे तर किडनीमधून खाली सरकला असं त्यांचं म्हणणं आहे. आता आमचे हे पेशंट आहे, तुमचं नाव वगैरे सांगा फक्त, ऍड्रेस वगैरे त्यांच्याकडे.
माझं नाव अक्षय किशोर लिंगायत.
मोठं सांगा.
मी संभाजीनगरमधून आलेलो आहे. माझा स्टोन खडा दहा पॉईंट आठचा आहे.
किती दिवसपासून तुम्ही ऍडमिट होते?
दोन दिवस
मोठं बोला.
दोन दिवस ॲडमिट होतो मेडिकलला.
बरं, सलाईन वगैरे लावलं तुम्हाला, तर खड्यामध्ये काही बदल झाला का?
हो, लावलं. काहीच नाही.
त्रास वगैरे काही कमी?
नाही, त्रास चालू आहे.
आणि खडा एक स्टोन अजून आहे, स्टोन अजून काही पडला नाही?
हो आहे. काय पडलं.
ठीक, पुढे घ्या. पेशंट पण आहे आपल्यासोबत, यांनी दोन तीन दिवस ट्रीटमेंट घेतलं, सलाईन घेतले, इंजेक्शन घेतले, सगळे ट्रीटमेंट घेतले डॉक्टरच्या म्हणण्यानुसार, परंतु खड्यामध्ये कुठलाही बदल झाला नाही. आज कुणीतरी त्यांना एक सांगितलं होतं त्यांच्या बाजूच्या शेजारीने का नवगावला जा म्हणून आज माझ्याकडे आले, आपण प्रयत्न करू आता. तर अशा प्रकारे जे दवाखान्यात तुमची पिळवणूक केली जाते, सलाईन, सी टी स्कॅन, पुन्हा लघवीचे रिपोर्ट, रक्ताचे रिपोर्ट, ह्याची काही गरज नसते बाकीचे रिपोर्टची. फक्त आता हे सी टी स्कॅन आहे, फार महागडं ट्रीटमेंट आहे यावी, तर याचे असे पैसे हे तुमच्याकडून फक्त काढले जाते, ह्या ट्रीटमेंटची काही गरज नसती. दहा एम एमचा फक्त ह्या रिपोर्टमध्ये खडा आहे. दहा एम एम म्हणजे असं नाही की मी नाही म्हणत का माझेच फार प्रभावी औषध आहे आणि खडा फुटणार पडणार. मी तर औषध देतो. अनेक लोकांचे रुग्णाचे खडे पंचेचाळीस एम एम पर्यंत, बावीस एम एम पर्यंत पडले. माझ्या युट्यूबवर चॅनलवर त्यांची मुलाखती घेऊन मी अपलोड केलेले व्हिडिओ बी आहे, तुम्ही त्यांच्या तोंडाने ऐकू शकता. मी म्हणतो बा पंचेचाळीस एम एम पडला म्हणूनच मी खरं माना असं बी नाही, माझ्याकडे त्या पेशंटचे व्हिडिओ पण आहे. तर असे त्रेसष्ट एम एम पर्यंत आपल्याकडे औषधाने खडे पडले. आणि माझं औषध सोडता अनेक ठिकाणी असे औषध देणारे आयुर्वेदिक आहे, भरपूर काही चांगले बी आहे, काही त्याच्यामध्ये बी फ्रॉड आहे. तर दहा एम एम फार मोठी गोष्ट नाही, दहा एम एम आठ दिवसात पडू शकतोय. माझ्याकडे पडतो, दुसरीकडे तुम्ही ट्रीटमेंट घेतलं तर पडतंय, परंतु स्टेंट टाकणं हे फार चुकीचं आहे. याच्यामुळं कसं आहे, किडनीमध्ये प जर जखम भरली नाही त्या ठिकाणची, पू जमलं, अजून काय झालं तर पुन्हा अजून पस झाल्यानंतर अजून वेगवेगळे ट्रीटमेंट डॉक्टर द्यायला सांगतात. पुन्हा ह्या पेशंटचं एक किडनी मोठी आहे, एक किडनी लहान आहे, डॉक्टरनी पण तुम्हाला सांगितलं ना, डायग्राम बनवून पण दिलं. तर एक किडनी आता हे पुन्हा हे किडनी मोठी आहे, त्या किडनीला पुन्हा इजा करणं हे करणं माझ्या मते तर हे चुकीचं आहे. असं काही पैसे काढण्याचे पायी डॉक्टरांनी केलं नाही पाहिजे. आणि ज्यांना बी स्टोन आहे तर घाबरून न जाता सावकाशपणे काम घ्यायला पाहिजे. काही आयुर्वेदिक वगैरे ट्रीटमेंट किंवा कुणी डॉक्टरकडे बी तुम्ही ट्रीटमेंट घेता, ठीक आहे, प्राथमिक अवस्थेमध्ये तुम्हाला त्रास असतोय काही असतं तर माणूस त्यावेळेला घाबरलेला असतो, दवाखान्यात जातो ते, तर त्या टायमाला फक्त रुग्णांनी काय केलं पाहिजे, बुवा आपली वेदना कशी कमी करता येईल, बाकी स्टोन आहे ऑपरेशन करायचं किंवा आयुर्वेदिकने काढायचं, ते थोडं सावकाशपणे किंवा दमाने त्याचं डिसिजन घ्यायचं. घाबरल्याने तुम्ही डिसिजन घेतलं तर डॉक्टर लोक काही आहे का तुमचा गैरफायदा घेतात आणि गैरफायद्यामध्ये तुमचे पण पैसे उकरता. नंतर तुम्हाला योजनेमध्ये जरी बसलं तर योजनेचे बी हा फार दूर गैरउपयोग करून घ्यायला लागले. आपल्याकडून चार ठिकाणी सह्या करतात, एक ऑपरेशन केलं तर वरती चार ऑपरेशन केले म्हणून दाखवतात आणि पैसे काढायचे काम आज चालू आहे. म्हणून आज ते बाकीचं ज्यांच्या पद्धतीने जे करते ते आपल्याला त्यांचं काही बाकी घेणं नाही, परंतु आपलं स्वतःचं आपण नुकसान न केलं पाहिजे. स्टोन झालाय, मोठा आहे किंवा लहान बी आहे, तर त्याला काही घाबरून न जाता त्याचा सावकाशपणे निर्णय घ्या. काही दोन चार लोकांना सल्ला घेतलं तर तुम्हाला अजून योग्य मार्ग मिळतोय. आता तुम्हाला तुमच्या बाजूवाल्याने दोन दिवसानंतर किंवा चार दिवसानंतर सांगितलं ना, इथलचा ऍड्रेस सांगितलं, म्हणजे कुठं ना कुठं तर तुम्हाला नंतर ऍड्रेस मिळाला. आणि तर माझा ऍड्रेस जरी नाही मिळाला तर अजून कुणा ना कुठं चांगल्या ठिकाणी तुम्हाला ऍड्रेस मिळू शकतं. म्हणून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल म्हणून मी ही व्हिडिओ अपलोड करीत आहे. जरी तुम्हाला आजूबाजूला तुमच्या आजूबाजूला कोणी स्टोनवाला असेल तर त्याला पण तुम्ही हे हिंमत द्या आणि त्याला सल्ला द्या किंवा ऑपरेशन करायची किंवा स्टेंट टाकायची काही सध्या तर गरज नाही. खडा मोठा जरी असला तर त्याच्या अनेक मार्गाने खडा फुटण्याचे निघण्याचे असे औषधं आयुर्वेदामध्ये भरपूर ठिकाणी देणारे लोक आहेत. तुम्ही माझ्यापर्यंत नाही बी पोहोचला तर तुमच्या आजूबाजूला बी तुम्हाला कोणी ना कुठे भेटू शकतं. असं नाही का मी तुम्ही जर लांब असले तर माझ्याचपर्यंत या, तुमची स्टोन पडते, हे बी माझं म्हणणं नाही. तरी जे कोणी हे व्हिडिओ पाहत असेल तर तुमच्या ग्रुपवरती ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि माझे Navgaon Ayurveda यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला बी सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला अजून आरोग्याविषयी माहिती ह्या यूट्यूब चॅनलला मिळेल आणि तुमचा अजून काही समस्या असेल त्या समस्येचा तुम्हाला समाधान मिळण्याचा मार्ग बी तुम्हाला मोकळं होईल. म्हणून यूट्यूब चॅनल बी माझं सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, धन्यवाद.